अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पुन्हा एकदा आक्रमक आणि आर्थिक धोरण राबवत तब्बल 50% आयात शुल्क लादण्याचा निर्णय घेतलाय. हे टॅरिफ दोन टप्प्यांत लागू केलं जात आहे. 7 ऑगस्टपासून पहिल्या टप्प्यात 25% आणि 27 ऑगस्टपासून दुसऱ्या टप्प्यात आणखी 25%. याचा थेट परिणाम भारत अमेरिका व्यापार संबंधांवर होणार आहे आणि भारताच्या अनेक प्रमुख उद्योगांना जबरदस्त फटका बसणार आहे. विशेष म्हणजे ट्रम्प यांनी थेट भारताच्या रशियाशी असलेल्या तेल व्यापारावर बोट ठेवत हे टॅरिफ लादलंय. यामागील कारण म्हणून त्यांनी असं म्हटलंय की भारत रशियाकडून तेल खरेदी करून त्यात नफा मिळवत आहे आणि युक्रेन युद्धात होणाऱ्या मृत्यूंबाबत भारताला काहीही देणं घेणं नाही. पण प्रश्न असा आहे की खुद्द अमेरिका आणि युरोपियन युनियन देश देखील अजूनही रशियाकडून ऊर्जा, खनिज आणि इतर संसाधनं खरेदी करतायत. मग फक्त भारतालाच का टार्गेट केलं जात आहे? हे धोरण नक्की कशासाठी आहे आणि याचा भारतावर काय परिणाम होणार आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. डोनाल्ड ट्रम्प यांचा निर्णय केवळ एक आर्थिक धोरण नसून हे जागतिक पातळीवर भारताला खाली आणण्याचा प्रयत्न आहे. कारण भारताने रशियाशी तेल खरेदीचे संबंध कायम ठेवल्याने अमेरिका चिडली आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की भारत हे 1.4 अब्ज लोकांचा देश आहे. त्याला सस्टेनेबल, स्वस्त आणि विश्वासार्ह ऊर्जा स्रोत लागतो आणि रशिया हा आजही जगातील सर्वात मोठा तेल पुरवठादार आहे. भारत फक्त रशियाकडून तेल घेत नाही, तर तो वेगवेगळ्या देशांकडून बाजारातील स्पर्धात्मक दरांनुसार आयात करत असतो. पण अमेरिकेला हे मान्य नाही आणि म्हणूनच ट्रम्प यांनी भारतावर थेट 50% टॅरिफ लादलं. आता हा टॅरिफ निर्णय भारताच्या टेक्स्टाईल, फार्मा, स्टील, ऑटो, रत्न दागिन्यांच्या निर्यातीवर थेट परिणाम करतोय. म्हणजे एकीकडे अमेरिका स्वतंत्र बाजारपेठ आणि फेअर ट्रेडच्या गप्पा मारते आणि दुसरीकडे भारतावर अशा प्रकारचा एकतर्फी आर्थिक दडपण आणते. हाच दुटप्पीपणा भारतीय जनतेला जाणवतो आहे. भारताने ट्रम्प यांच्या या निर्णयाचा तीव्र शब्दांत निषेध केलाय. परराष्ट्र मंत्रालयाने एका निवेदनात म्हटलंय की अमेरिकेचा निर्णय अयोग्य, अन्याय आणि परस्पर आदराच्या तत्वांना धोका देणारा आहे. भारत रशियाकडून तेल खरेदी करतो कारण त्याला आपल्या ऊर्जा सुरक्षेचा विचार करावा लागतो. भारताचं धोरण स्वातंत्र्य, बाजारपेठेतील गरज आणि देशाच्या हितसंबंधांवर आधारित असतं. या मुद्द्यावर परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी स्पष्ट केलं की भारत कोणत्याही दबावाखाली झुकणार नाही. आपली राष्ट्रीय आणि आर्थिक सुरक्षा जपण्यासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलली जातील. हे विधान केवळ ट्रम्प यांना प्रत्युत्तर नाही, तर अमेरिकेच्या सत्ताधीशांना एक स्पष्ट इशारा आहे की भारत आता कोणाचंही डमी राष्ट्र राहिलेलं नाही.
या नव्या टॅरिफ निर्णयाचा थेट फटका भारताच्या अनेक प्रमुख क्षेत्रांना बसणार आहे. उदाहरणार्थ टेक्स्टाईल क्षेत्र, जिथे भारतातील बहुतांश कापड अमेरिकेत निर्यात केलं जातं, ते सर्वाधिक प्रभावित होणार आहे. सध्या या क्षेत्रावर 10 ते 12% टॅरिफ आहे, पण आता ते थेट 50% जाणार आहे. याचा अर्थ भारतातील कापड उत्पादन अमेरिकन बाजारपेठेत इतकं महाग होईल की स्पर्धा करणं अशक्य होईल. फार्मा उद्योग, ज्याच्या माध्यमातून भारत अमेरिकेला मोठ्या प्रमाणात औषधं निर्यात करतो, तिथेही टॅरिफमुळे किमतीत वाढ होईल आणि त्यामुळे भारताचा व्यापार भागीदार म्हणून प्रतिस्पर्ध्यांशी सामना करणं अवघड होईल. तसंच ऑटो पार्ट्स, स्टील, सौर उपकरणं, रत्न दागिन्यांसारख्या उत्पादनांवर सुद्धा टॅरिफचा फटका बसणार आहे. सध्याच्या घडीला रत्न दागिन्यांवर 27% कर आहे, त्यावर आणखी 25% म्हणजे प्रॉफिट मार्जिन जवळपास संपणार आहे. याचा परिणाम भारतीय निर्यातदारांवर आणि लाखो कामगारांच्या रोजीरोटीवर होणार आहे. या प्रकरणात सर्वात मोठा मुद्दा म्हणजे अमेरिकेचा डबल स्टँडर्ड. खुद्द अमेरिकेने 2024 मध्ये रशियाकडून मोठ्या प्रमाणात युरेनियम हेक्साफ्लोराईड, खतं, रसायनं आणि पॅलेडियम यांची आयात केली आहे. युरोपियन युनियननेही युक्रेन युद्धानंतर 105.6 अब्ज डॉलर्सचं रशियन गॅस खरेदी केले. त्यामध्ये जर्मनी, बेल्जियम, फ्रान्स, हंगेरी सारखे देश अग्रेसर आहेत. उलट युरोपियन युनियन देशांवर फक्त 15% आयात शुल्क आहे आणि चीनवर फक्त 30%, जे की रशियाकडून सर्वाधिक तेल खरेदी करतो. मग भारतावरच एवढं टार्गेट करणं का? कारण भारत हा एकमेव देश आहे जो अमेरिकेच्या डिक्टेशनवर चालत नाही आणि स्वतःचं धोरण ठरवतो. या सर्व प्रकारात रशियाने भारताची उघड बाजू घेतली आहे. क्रेमलिनचे प्रवक्ते दिमित्री पेस्कोव यांनी सांगितलं की प्रत्येक सार्वभौम देशाला स्वतःच्या व्यापारी भागीदारांची निवड करण्याचा संपूर्ण अधिकार आहे. अमेरिकेच्या अशा निर्णयाचा आम्ही समर्थन करू शकत नाही. या वक्तव्यामुळे अमेरिका एकटी पडते आहे का, असा प्रश्न आता जागतिक पातळीवर विचारला जातोय. अमेरिकेने भारतावर जे टॅरिफ लादले त्यामागे नैतिकतेपेक्षा अधिक राजकीय उद्देश आहेत हे स्पष्ट दिसून येते. आज भारत हे केवळ बाजारपेठ नाही, तर एक नीतिमत्ता, नेतृत्व आणि स्वाभिमान असलेलं जागतिक राष्ट्र आहे. ट्रम्प यांनी घेतलेला टॅरिफचा निर्णय हे एक धोरणात्मक चूक आहे, कारण हे भारतासारख्या देशाला झुकवण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे. पण भारताच्या इतिहासाने हे दाखवून दिलंय की आम्ही शांत असतो पण झुकत नाही. आजही भारत जागतिक पातळीवर स्वतःचं परराष्ट्र धोरण स्वयंपूर्णतेने राबवतोय. तेल असो की व्यापार, आमच्या गरजांप्रमाणे आमच्या धोरणात्मक मित्रांची निवड करण्याचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे. त्यामुळे ट्रम्प यांनी भारताला दिलेली आर्थिक धमकी टॅरिफ वॉरच्या स्वरूपात भविष्यात त्यांच्यासाठीच उलटी ठरू शकते. या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे? ट्रम्प यांच्या या निर्णयाला तुम्ही योग्य समजता की अयोग्य? कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.